यंदाच्या उन्हाळी सुट्टीमध्ये कुटुंबासह राज्यातील विविध पर्यटन स्थळांना भेट देण्याचा किंवा देवदर्शनाचा विचार करत असाल तर हा प्लॅन माफक दरामध्ये पूर्ण करण्यासाठी एसटी महामंडळ तयार आहे. राज्यभरातील कोणत्याही ठिकाणी कोणत्याही एसटीनं फिरता यावं यासाठी एसटीनं आवडेल तिथं प्रवास ही योजना राबवली आहे. या योजनेत एसटी महामंडळाचा पास घेऊन तुम्ही राज्यातील पर्यटन स्थळं, धार्मिक स्थळं आणि नातेवाईकांकडे निवांतपणे जाऊ शकता. उन्हाळी सुट्टीमुळं अनेक पालक मुलांना फिरायला घेऊन जाण्याचा प्लॅन करत आहेत. तसंच अनेक कुटुंब पर्यटनासाठी बाहेर पडतायत. तुम्ही राज्यात कुठं फिरायला जाण्याचा प्लॅन करत असाल तर एसटी बसचा खास पास तुम्हाला माफक दरामध्ये तुमची सफर घडवून आणेल. या पासच्या माध्यमातून तुम्ही संपूर्ण महाराष्ट्र फिरू शकता. ही योजना 1988 पासून प्रवाशांसाठी राबवली जात असून काळानुरूप या योजनेत बदल करण्यात आले आहेत. आता या योजनेअंतर्गत 7 दिवस आणि 4 दिवसांच्या कालावधीसाठी पास दिला जातो. यात साध्या आणि शिवशाही या दोन्ही प्रकारच्या बसमधून तुम्ही प्रवास करू शकता. त्यासाठी पासचे दर वेगवेगळे आहेत. साध्या बसेसमध्ये साधी, जलद, रात्रसेवा, शहरी आणि यशवंती या आंतरराज्य बसेसचा समावेश आहे. तर शिवशाही बससाठी पासचे दर वेगळे आहेत. तुम्ही 4 दिवसांचा पास घेतल्यास प्रौढांसाठी 1170 रुपये तर लहान मुलांसाठी 585 रुपये द्यावे लागतील. तर शिवशाही बसचा 4 दिवसांचा पास घेतल्यास प्रौढांसाठी 1520 आणि लहान मुलांसाठी 765 रुपये द्यावे लागतील. तसंच तुम्ही 7 दिवसांचा पास घेतल्यास प्रौढांसाठी 2040 रुपये आणि लहान मुलांसाठी 1025 रुपये द्यावे लागतील. लहान मुलांच्या पाससाठी त्यांचं वय 5 वर्षांपेक्षा जास्त आणि 12 वर्षांपेक्षा कमी असणं गरजेचं आहे. 5 वर्षांच्या आतील मुलांना एसटी बस प्रवासात कोणतंही तिकीट लागत नाही, तर 12 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या मुलांना फुल तिकीट काढावं लागतं. एकूणच विविध स्थळं फिरण्यासाठी माफक दरामध्ये आनंददायी आणि सुरक्षित प्रवास करण्यासाठी एसटीची योजना उपयुक्त आहे.